गेले चोपन्न वर्ष शिवसेनेमध्ये काम करतो. बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून निष्ठेनं आतापर्यंत चोपन्न वर्ष काम केलं. उबाठा सेनेने माझ्यावर अन्याय केला, मला अचानक संपर्क पदापासून दूर केलं आणि माझ्या जबाबदाऱ्या कमी केल्या. तर मी त्यांना विचारलं की माझी चूक सांगा, ते काही सांगू शकले नाही. तिथं काहीतरी काळंबेरं म्हणत म्हणता येईल असं झालं आणि माझ्याकडून ह्या जबाबदाऱ्या काढल्या. आज या ठिकाणी माझा शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आहे. त्याचं कारण मी गेले अनेक वेळा माध्यमाच्या माध्यमातून सांगितलंय. कारण मी गेले चोपन्न वर्ष शिवसेनेमध्ये काम करतो. बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून निष्ठेनं आतापर्यंत चोपन्न वर्ष काम केलं, परंतु उबाठा सेनेने माझ्यावर अन्याय केला, मला अचानक संपर्क पदापासून दूर केलं आणि माझ्या जबाबदाऱ्या कमी केल्या. तर मी त्यांना विचारलं की माझी चूक सांगा, ते काही सांगू शकले नाही. तिथं काहीतरी काळंबेरं म्हणत म्हणता येईल असं झालं आणि माझ्याकडून ह्या जबाबदाऱ्या काढल्या आणि त्यामुळं मी शिवसेनेच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला, निषेध व्यक्त केला, परंतु मला कोणीही त्याबद्दल काही विचारणा केली नाही. त्यानंतर मी माझ्या शिवसैनिक पदाचा राजीनामा दिला, त्यालाही दोन महिने झाले, कोणी काही विचारलं नाही. मग मला असं वाटलं की आता माझी गरज त्या ठिकाणी नाही. एकनाथ शिंदे साहेब अतिशय उत्साहानं मोठ्या प्रमाणात गोरगरिबाची कामं करतात, आपण त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतो आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मी समाजाची एक मोठी महाराष्ट्र लेवलची बैठक साहेबांच्या समोर घेतली. साहेबांना मी काही समाजाचे प्रश्न मांडले, सगळेचे सगळे प्रश्न त्यांनी होकारार्थी सांगितले की समाजाला जे काही भवन पाहिजे, जिथे काही एखादं विद्यापीठ बांधायचं असेल तर ते सांगितलं की हे शिक्षण फार महत्वाचं आहे समाजाच्या दृष्टीनं आणि तुम्ही मागाल त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला मदत करू. अशा पद्धतीनं आतापर्यंत त्यांनी आम्हाला सकारात्मक या ठिकाणी वागणूक दिलेली आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचं काम हे गोरगरीब जनतेला भावलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याकडे प्रचंड प्रतिसाद वाढतो आहे. माझ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राची माहिती आहे, मी पंचवीस वर्ष आमदार राहिलेलो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातली कुठलीही जबाबदारी जर माझ्यावर दिली तर ती मी प्रामाणिकपणे पार पाडील आणि शिवसेनेला न्याय देण्याचा प्रयत्न करील, शिवसैनिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करील. माझ्यावर त्यांनी जबाबदारी टाकावी, मी त्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.